बाईच्या जीवनामधला प्रसंग आहे. जनाबाई वारी करता जातात आणि वारीमध्ये जात असताना बघा, वारीमध्ये जात असताना दरमजल करत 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 पंढरपूरमध्ये पोहोचतात. चंद्रभागेचं स्नान करतात, पुंडलिकरायाचं दर्शन करतात, बारीला लागतात. बारीला लागल्याच्या नंतर लवकर लवकर बारी पुढं जाते, वेळ जसा जसा पुढं जाईल तसा. आणि मग बरोबर 10:40 जनाबाई गाभाऱ्यामध्ये पोहोचतात. आणि गाभाऱ्यामध्ये पोहोचल्याच्या नंतर जगदीश पांडुरंग परमात्म्याला बघितलं आणि वडिलांना म्हणते, बाबा ज्याला बघायला आलो तो हाच का? त्यांनी सांगितलं हो, याची तर पहिलीच ओळख आहे. बरं, नखापासून केसापर्यंत माझ्या भगवान परमात्म्याला निहाळते जनाबाई. वारी करता गेल्याच्या नंतर सर्वजण महाराज, कोणी एकादशीला कोणी द्वादशीला, सगळे गावाकडे निघून येतात. नित्य नेमाचे वारकरी काल्यापर्यंत थांबतात, पौर्णिमेपर्यंत थांबतात. पौर्णिमा होऊन गेली, सर्वजण गावाकडे वारकरी आले, पंढरपूर खाली झालं. जनाबाईचे वडील म्हणले, जना चल गावाकड. तिनं सांगितलं, बाबा मी नाही येणार. जना 5 वर्षाचं लेकरूतून गावाकडं नाही येणार? हो बाबा मी नाही येणार. जना वेड लागले का काय? वय वर्ष 5 आहे तुझं आणि तू 5 वर्षाची जनारा असणारी मुलगी आणि पंढरपूरमध्ये राहणार? हो बाबा. राहणार कुठं? मंदिरात. खाणार कुठं? मंदिरात. झोपणार कुठं? मंदिरात. बाबा मला सांगा, इथं बसलेले सर्वजण बाप आहेत. आपलं 5 वर्षाचं लेकरू दादा पंढरपूरमध्ये सोडून देऊन यात्रेमध्ये घरी एखादा बाप येईल का? येईल. माग 5 वर्षाची लेक आपली लाडकी एकुलती एक लेक पंढरपूरमध्ये मंदिरामध्ये सोडायची आणि गावाकडे गंगाखेडला निघून यायचंय, नाही येणार महाराज. आणि जो बाप येईल त्याला बाप नाही म्हणता येणार महाराज, कारण बापाचं आणि लेकीचं एवढं प्रेम असतं असं म्हणतात. एखाद्या मुलीला जरी नाही वाटणार की माझा बाप राजा आहे माझ्यासाठी, पण ती लेक कशीही असू द्या, त्या बापाला एका राजकुमारीशिवाय कमी नसते महाराज. बघा, लगन सराईचं परेड चालू आहे. बापाचं आणि त्या लेकीचं किती प्रेम असतं. बापाची हलाखीची परिस्थिती असू द्या, गोरगरीब बाप असू द्या, शेतमजुरी करून खाणारा बाप असू द्या, पण त्या गरीब बापाची लेक लग्नाला यावी.
त्या मुलीला कोणीतरी पसंत करावं. ती मुलगी आनंदाने डोलायला लागते महाराज आणि बापाला अधिकाऱ्याने सांगायला लागते, बाबा माझं लग्न आता थोड्या दिवसावर आलंय, मला सामान एक नंबरचं घेऊन द्यायचं बरं का, मला नाही काही जमणार. आताच्या मुली महाराज असंच म्हणतात, बापाची परिस्थिती बघत नाहीत, पण कधीतरी आपल्या बापाची या लेकीने परिस्थिती बघितली पाहिजे. ती परिस्थिती बघून आपल्या बापाची मान समाजामध्ये खाली होणार नाही माझ्या बहिणीने बघितलं पाहिजे. जर आपला बाप आपल्यामुळं खाली मान घालत असेल तर आपल्या जीवनाला काही अर्थ नाही. म्हणून तो बाप आपल्यासाठी काय करत असतो, आपल्या पायामध्ये फाटका बूट असेल त्याच्या, पण मुलीने महाराज त्याला शाळेत जाण्याकरता बूट मागावा. दुकानावर गेल्याच्या नंतर आपल्या पायातला फाटका बूट तसाच राहू देईल, पण 500 रुपयाचा बूट बाप मुलीला घेतल्याशिवाय राहत नाही, त्याला बाप असं म्हणतात. आणि त्या मुलीने बापापुढं हट्ट करावा, बाबा मला नंबर 1चं सोफा सेट पाहिजे, मला नंबर 1चं कपाट पाहिजे, मला दागिने पण नंबर 1चे पाहिजे बाबा. कारण आजकाल असं झालंय, लोक हुंडा नाही म्हणाले तर मग म्हणाले तुमच्या पोरीच्या अंगावर घाला 20 तोळे, जसं की याच्या बापूची ठेवत ठेवली इथं. एवढी त्या बापाची परिस्थिती असते आणि परिस्थिती नाजूक असते, पैसे नसतात, सगळा लग्नाचा खर्च याच्याकडून त्याच्याकडून, याचे व्याजाने घे त्याचे व्याजाने घे. बघायला गेलं सोयाबीनला तर 6,000 म्हणून घरी ठेवलं आणि आज 3700 3500 विकावं लागते. ही शेतकरी बापाची अवस्था आहे. आणि त्या बापाची लेक लग्नाला आली, लेक हट्ट करते, बाबा मला नंबर 1चं सामान पाहिजे, बाबा मला नंबर 1चे कपडे पाहिजे, बाबा मला नंबर 1चं सगळं कपाट असेल, सोफा सीट असेल, सामान भांडे वगैरे असतील. तो बाप कधीच म्हणत नाही बाई माझ्याकडे पैसे नाहीत. तो बाप सरळ म्हणतो, बाळा अजिबात काळजी करू नको, तुझ्या अपेक्षांपेक्षा चांगलं घेऊन देण्याची जबाबदारी माझी. याला बाप असं म्हणतात. आणि सहज काही जण बोलून जातात, दादा काय केलंय आमच्या बापानं आमच्यासाठी? अरे तुझ्या बापानं तुझ्यासाठी काय केलंय हे जर तुला बघायचं असेल, हिवाळ्याचे दिवस असावेत, बाप संध्याकाळी गहू भिजवण्यासाठी गेलेला असावा, शेतामधल्या काही कामासाठी गेलेला असावा, आणि रात्री बाप 10-11 वाजता लाईट असते, 10-11 वाजता रात्री 12-2 वाजेपर्यंत भिजवतो. आणि तो बाप रात्री येऊन झोपल्याच्या नंतर पट्ट्या तू झोपून तू उठ आणि तुझा बाप जिथं झोपलाय तिथं जाऊन बघ, तुझ्या अंगातली ती बन्यान बघायची मॅचोची 200 रुपयाची, आणि तुझ्या बापाच्या अंगातली बन्यान बघायची किती जाग्यावर ठिगळं असतात बघ.
बापाचं धोतर निहाळून बघायचं, किती जाग्यावर छिद्र असतात बघ. तुझा बूट स्पोर्टचा बाजूला काढायचा आणि बापाचा बूट हातात घ्यायचा आणि बघायचं तुझा 1,500चा बूट आणि तुझ्या बापाचा 200 रुपयाचा फाटलेला बूट, तेव्हा तुला तुझ्या बापाची किंमत कळेल. या माझ्या सर्व माता भगिनींना एक गोष्ट सांगून जातो ताई, जोपर्यंत तुमचा बाप आणि आई तुमची माहेरामध्ये जिवंत आहे तोपर्यंतच तुम्हाला माहेर आहे. ज्या दिवशी तुमचे मायबाप माहेरातून निघून जातील ना, त्या दिवशी माझ्या ताईला माहेरात कोणी किंमत देत नाही दादा. आज 60-65 वर्षाची मथारी असू द्या आणि त्या 60-65 वर्षाच्या आईची आई जिवंत असू द्या 90 वर्षाची, आणि ती माहेराला जाऊ द्या. माहेराला गेल्याच्या नंतर आत्तासुद्धा तुमचा जी बॅग खलता असतो रिकामा येत नाही. मुठभर मुगाची डाळ टाकेल, तुरीची डाळ टाकेल, भुईमुगाच्या शेंगा असतील तर शेंगा टाकेल, चटणी देईल, तूर देईल, डाळ देईल, मुगाची डाळ देईल, काहीतरी देऊन तुमचा खलता, तुमची बॅग रिकामी येऊ देणार नाही. हा खलता भरेल कुठपर्यंत? जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत. ज्या दिवशी तुमचा माहेरातून बाप निघून जाईल, ज्या दिवशी तुमची आई निघून जाईल, त्या दिवशी तुमचा भाऊ तुम्हाला हक्काने बोलवलच सांगता येत नाही. म्हणून जोपर्यंत आई आहे, वडील आहेत, तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये आनंद आहे. त्या लेकीचं सुद्धा बापावर प्रेम होतं. बाप ढसाढसा रडायला लागला. बाप कसा येईल महाराज, नाईलाज झाला. मुलगी ऐकायला तयार नाही. बाल हट्ट, राज हट्ट, स्त्री हट्ट सांगितला जातो. बाल हट्ट धरला जनाबाईनं, सांगितलं बाबा मी गावाकडे येणार नाही. बापाचा नाईलाज झाला. नामदेव महाराज भजन करत होते आणि नामदेव महाराज भजन करत असताना आपल्या लेकीचा हात हळूच नामदेव महाराजांच्या हातामध्ये दिला आणि भरलेल्या डोळ्याने बाप गावाकडे निघून आला. थोड्या वेळाने नामदेव महाराज भजनातून समाधीतून बाहेर आले आणि बघितलं हातामध्ये 5 वर्षाचं लेकरू आहे. सांगितलं बाळा कोण तू? सांगितलं जना. अगं कसं काय आली इथं? सांगितलं मी पांडुरंगाच्या दर्शनासाठी आले होते. बरं, 5 वर्षाचं लेकरू कोणीकडे जाणार म्हणून नामदेव महाराजांनी तिला घरी घेऊन गेले. आणि नामदेव महाराज घरी घेऊन गेल्याच्या नंतर नामदेवाचे घरी 14 जण स्मरती हरी. 14 जण नामदेव महाराजांच्या घरी आणि येडी पिशी जणी 15वी. या 15 माणसांचं काम करावं लागायचं. बघा, जनाबाई फक्त एकदाच मंदिरामध्ये गेल्या. 15 माणसाचं काम करावं लागायचं आणि जनाबाईला वाटायचं आत्ता काम समाप्त झालं का मी मंदिरामध्ये दर्शनासाठी जाईल. घरून आली होती कशासाठी? पांडुरंगाचा सहवास लाभावा आणि दर्शन व्हावं म्हणून. पण इथं आल्यानंतर दुसरंच झालं. नामदेव महाराजांची संगती झाली आणि घरचे कामच उरकणे गेले.
पहाटे 3ला उठावं, सर्व माणसांच्या स्वयंपाक लागण्यापुरतं दळण दळावं. दळण दळलं का लगेच त्यांच्या स्वयंपाकाची तयारी करावी, सर्वांचे भांडे घासावे, सर्वांचं धुणं धुवावं, परत स्वयंपाकाला लागणाऱ्या गौऱ्या जळतण आणण्याकरता वनात जावं, परत सायंकाळी आलं का स्वयंपाक करावा, सर्व कामं घरची करावं लागायची. असं करता करता त्या जनाबाईला झोपण्यासाठी 12 वाजायचे आणि उठण्याकरता 3 वाजायचे. असं करता करता त्या जनाबाईला पुन्हा मंदिरात जायला वेळ भेटला नाही. नेमकं दळण झालं का मंदिरामध्ये जावं का आतून आवाज यायचा, जना कुठं निघाली मंदिरात? अगं दळण झालं, स्वयंपाक कोण करेल? स्वयंपाक झाला मंदिरात निघाली की भांडे कोण घासल, धुणं कोण देईल, गौऱ्या कोण लावेल? असं करता करता कामाच्या व्यापानं माझ्या जनाबाईला मंदिरात पुन्हा जाण्याची संधी मिळाली नाही. ती जनाबाई दळण दळत असताना ओव्या गायची. ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. सुंदर माझे जाते गे फिरते बहुत, सुंदर माझे जाते ग
बहुत.
ओव्या गाऊ कौतुके तोये रे बा विठ्ठला,
ओव्या गाऊ कौतुक तुये रे बा विठ्ठला,
ओव्या गाऊ कौतुके तोये रे बा विठ्ठला,
ओव्या गाऊ कौतुक तुये रे बा विठ्ठला.
सासू आणि सासरा दीर तो तिसरा, ओव्या गाऊ व्रतारा तो ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ व्रतारा तो ये रे बा विठ्ठला, त्या जनाबाईने त्या पांडुरंग परमात्म्याला ओव्याच्या माध्यमातून बोलवावं, जगाचा मालक यावा आणि तो जगाचा मालक आल्याच्या नंतर जनाबाईला म्हणावं त्या जगाच्या मालकानं, जना काय गोड गातीस ग. म्हणून ती जनाबाई त्या पांडुरंग परमात्म्याला आळवत होती आणि त्या जगाचा मालक त्या जनाबाईला स्वतः दळू लागावा. नोहे नोहे त्या जनाबाईला स्वतःच्या शरीराकडे लक्ष देणं होऊ नये, त्या जनाबाईच्या डोक्यामध्ये वा व्हाव्यात, जगाच्या मालकानं माझ्या जनाबाईला नाहू घालावं. त्या जनाबाईला म्हणण्याचा अधिकार आहे, जन्म आलो त्याचे आजी फळ झाले साचे. त्या जनाबाईच्या जीवनामध्ये सार्थक झालं. विचार करा, त्या जनाबाईच्या जीवनाचं सार्थक कशामुळं झालं? तू ये रे बा विठ्ठला, ते पांडुरंग परमात्मा माझ्या जीवनामध्ये यावा ही आस त्या जनाबाईच्या हृदयामध्ये लागली, म्हणून तिच्या जीवनात सार्थक झाला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.